सध्या जास्त चर्चेत असलेले दिग्दर्शक VivekAgnihotri त्यांच्या आगामी The Bengal Files: Right to Life या चित्रपटासह पुन्हा एकदा इतिहासातील एका संवेदनशील आणि दुर्लक्षित अध्यायावरती प्रकाश टाकण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांच्या फाईल्स ट्रिलॉजीमधील हा तिसरा चित्रपट असून याआधी द ताश्कंद फाईल्स आणि द काश्मीर फाईल्स या चित्रपटांनी प्रेक्षकांमध्ये आणि समीक्षकांमध्ये मोठी चर्चा घडवून आणली होती. The Delhi files असं सुरुवातीला शीर्षक असलेलं हे नाव आता जनतेच्या मागणीनुसार The Bengal Files: Right to Life असं बदलण्यात आलंय. हा चित्रपट अविभाजित बंगालमधील एकोणीसशे चाळीसच्या दशकातील भीषण राजकीय आणि सांप्रदायिक हिंसाचारावरती आधारित आहे. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये नेमकं काय घडलं होतं ज्यामुळे कोलकात्याचे रस्ते रक्ताने माखले गेले? DirectActionDay म्हणजे नेमकं काय? नोआखलीत इतकी दंगल का भडकली गेली की महिलांना आत्महत्या कराव्या लागल्या? इतिहासाच्या पुस्तकांमध्ये या घटना का नाहीत आणि जर असतील तर इतक्या अस्पष्ट का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत अविनाश सूर्यवंशी. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. The Bengal Files हा चित्रपट DirectActionDay आणि नोआखाली दंगली यांसारख्या अत्यंत महत्त्वपूर्ण पण दुर्लक्षित घटनांना केंद्रस्थानी ठेवणार आहे. VivekAgnihotri यांनी या हिंसाचाराला Hindu नरसंहार असं देखील संबोधलंय. ग्रेट कोलकाता किलिंगमध्ये केवळ चार दिवसात चाळीस हजार लोकांची हत्या झाली होती. हा आकडा या हिंसाचाराची भीषणता दर्शवतो. तसेच नोआखली हल्ला आणि मुर्शिदाबाद हल्ल्यासारख्या घटनांनीही बंगालमधील सांप्रदायिक संघर्षाला मोठं स्वरूप दिलं होतं. तत्कालीन बंगालमधील राजकीय अस्थिरता, फाळणीचे पडसाद आणि धर्माच्या नावाखाली झालेलं कौर्य या चित्रपटातून मांडण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. भारतीय इतिहासातील हा काळा अध्याय अनेकदा दुर्लक्षित केला जातो किंवा त्यांना चुकीच्या पद्धतीनं मांडलं जातं. मात्र प्रसिद्ध दिग्दर्शक VivekAgnihotri यांनी या चित्रपटाद्वारे सत्य लोकांसमोर आणण्याची भूमिका घेतली. एकोणीसशे सेहेचाळीस सालचा DirectActionDay हा भारतीय इतिहासातील एक भयानक आणि विस्मरणात गेलेला अध्याय होता. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी मुस्लिम लीगने डायरेक्ट ॲक्शन डेची हाक दिली होती. त्यांचा उद्देश भारताच्या फाळणीच्या मागणीवरती दबाव टाकणे आणि स्वतंत्र पाकिस्तानसाठी जनआंदोलन उभे करणे हा होता. परंतु ही हाक केवळ राजकीय मार्गाने व्यक्त न होता ती थेट रस्त्यांवरती उतरलेल्या हिंसाचाराच्या रूपात फोफावली गेली. कोलकात्यात याच दिवशी प्रचंड रक्तपात झाला. Hindu मुस्लिम समुदायांमध्ये झालेल्या या तुफान दंगलींमध्ये अवघ्या चार दिवसात सुमारे चाळीस हजार लोक मृत्युमुखी पडले आणि हजारो लोक जखमी झाले. या हिंसाचाराला पुढे ग्रेट कोलकाता किलिंग असं देखील संबोधलं गेलं. अनेक भागांमध्ये घरं पेटवली गेली, दुकानं लुटली गेली, महिलांवरती अत्याचार झाले आणि रस्त्यावरती मृतदेहांचे ढीग पडले.
पोलीस आणि प्रशासनाची भूमिका या काळात निष्क्रिय किंवा पक्षपाती असल्याचा आरोप करण्यात आला. या दंगलींनी संपूर्ण देशाला हादरवून टाकलं. याच काळात घडलेल्या नोआखली दंगलीत आणखीन एक हृदयद्रावक प्रकरण घडलं. ते म्हणजे बंगालच्या पूर्व भागातील नोआखली जिल्ह्यात मुस्लिम टोळ्यांनी Hindu गावांवरती हल्ले चढवले. अनेक ठिकाणी जबरदस्ती धर्मांतर, हत्याकांड, अत्याचार आणि मंदिरांची नासधूस केली. हजारो हिंदूंना आपलं गाव सोडून पळून जावं लागलं, तर काही ठिकाणी महिलांनी स्वतःची अब्रू वाचवण्याकरिता जलसमाधी घेतली. मुर्शिदाबाद आणि इतर सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये देखील अशाच स्वरूपाचे दंगे उफाळून आले. या हिंसाचाराला एका मोठ्या राजकीय खेळीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. मुस्लिम लीग, काँग्रेस आणि ब्रिटिश सत्ता यांच्यातील ताणतणाव, पाकिस्तानच्या निर्मितीची जोर धरणारी मागणी आणि ब्रिटिशांचे उद्देश यामुळे संपूर्ण वातावरण अस्थिर झाले होते. या दंगलींनी फाळणीच्या निर्णयाला आणखीन वेग दिला आणि अखेर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताचे दुःखद विभाजन घडून आले. VivekAgnihotri the Bengal फाईल्समध्ये या सर्व घटनांना केवळ ऐतिहासिक तथ्य म्हणून नव्हे, तर Hindu नरसंहार या दृष्टिकोनातून पाहतात. त्यांच्या मते या नरसंहाराबद्दल इतिहासात जाणीवपूर्वक मौन बाळगले गेले आणि अनेकदा त्यावरती पडदा टाकण्यात आला. चित्रपटाच्या माध्यमातून ते या घटनांमागील वास्तव मांडण्याचा आणि त्या पीडितांचे दुःख, संघर्ष आणि त्यांच्यावरील अन्याय जगासमोर आणण्याचा प्रयत्न करतायत. अग्निहोत्रींची FilesTrilogy नेहमीच चर्चेचा विषय राहिलेली आहे, कारण ते नेहमीच अशा विषयांवरती चित्रपट बनवतात जे भारताच्या इतिहासातील संवेदनशील आणि अनेकदा सोयीस्करपणे विसरले गेलेले भाग असतात. द ताश्कंद फाईल्सने भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या मृत्यूभोवतीचे गूढ उलगडवण्याचा प्रयत्न केला, तर द काश्मीर फाईल्स यांनी काश्मीर पंडितांच्या नरसंहाराची आणि विस्थापनाची भयावह कहाणी लोकांसमोर मांडली. या दोन्ही चित्रपटांना मोठ्या प्रमाणावरती यश मिळालं, पण त्याचबरोबर त्यांच्यावरती राजकीय अजेंडा राबवल्याचा आणि इतिहासाची मोडतोड केल्याचा आरोपही झाला. मात्र अग्निहोत्री हे यांच्या भूमिकेशी ठाम होते. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की केवळ सत्य हे लोकांसमोर आणण्याचा मी प्रयत्न करतोय. The Bengal Files हा ट्रिलॉजीचा तिसरा भाग असल्याने तो देखील अशाच प्रकारचा वाद आणि चर्चांना तोंड देईल अशी अपेक्षा स्वतः VivekAgnihotri यांनी केली. याआधी प्रदर्शित करण्यात आलेल्या एका घोषणावली व्हिडिओमध्ये MithunChakraborty एका ओसाड कॉरिडॉरमधून पांढऱ्या दाढीत आणि खडतर रूपात चालताना दिसतात. ते संविधानाची प्रस्तावना जळलेल्या जिभेने उच्चारताना दिसतात. ते चित्रपटातील तीव्र भावना आणि विषयाची गांभीर्यता अधोरेखित करते. विशेष बाब म्हणजे कोलकात्यामधील सुरक्षेच्या कारणास्तव या चित्रपटाचं चित्रीकरण मुंबईत करण्यात आलं, जे या विषयाची संवेदनशीलता आणि त्याभोवती असलेला संभाव्य तणाव दर्शवतो. एका मुलाखतीत VivekAgnihotri यांनी स्पष्टपणे सांगितलं की या चित्रपटावरती मोठ्या प्रमाणावरती टीका होण्याची शक्यता आहे, पण त्याचा त्यांना फारसा फरक पडणार नाही. सत्य सांगणं ही माझी जबाबदारी आहे आणि मी ती पार पाडणारच, असं त्यांनी ठामपणे नमूद केलं. हे विधान त्यांच्या दृढनिश्चयाचे आणि इतिहासातील सत्य मांडण्याच्या त्यांच्या ध्येयाचे प्रतीक आहे.
त्यांनी आधीच्या चित्रपटांमध्ये देखील असंच धाडस दाखवले आणि The Bengal Files देखील याला अपवाद नसेल. एकूणच The Bengal Files Right to Life हा चित्रपट केवळ एक सिनेमा नसून भारताच्या इतिहासातील एका महत्त्वाच्या आणि वेदनादायक अध्यायावरती प्रकाश टाकण्याचा एक प्रयत्न आहे. हा चित्रपट प्रेक्षकांना इतिहासाकडे नव्या दृष्टिकोनातून पाहण्यास आणि सत्य स्वीकारण्यास प्रवृत्त करेल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.